Doctor Kirti Lokhande चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. आज आपण बघत आहोत हरितालिका व्रताची संपूर्ण माहिती.
जतन करू मानव हितार्थ हिंदू संस्कृती, निसर्गाला अनुसरून सण साजरे होती. कृतज्ञता आदर व्यक्त होई निसर्गाप्रती, प्राणी वनस्पतींचे हित संरक्षण साधती. उपवास योग्य आहारे मिळे स्वास्थ्य संपत्ती.
हरितालिका व्रत माता पार्वतीने शिवाची प्राप्ती व्हावी म्हणून केलेलं आहे अशी आख्यायिका आहे. या व्रतासाठी सर्व प्रकारची पत्री आणि फळं लागतात. या व्रतासाठी फळं आणि पानं स्वतः तोडणं अपेक्षित आहे. आम्ही लहान असताना परसदारी सर्व प्रकारची फुलझाडं फळझाडं होती. पानं तोडण्याच्या निमित्ताने निसर्गाचं सान्निध्य मिळायचं, वेगवेगळ्या झाडांची फुलांची ओळख व्हायची, ऑक्सिजन भरपूर मिळायचा आणि तब्येत आपोआपच छान राहायची, ताणतणाव राहतच नव्हते. या व्रतामध्ये फक्त फलाहार चालतो, यामुळे शरीरशुद्धी होते आणि प्रार्थनेमुळे सकारात्मक वातावरण निर्माण होतं आणि सर्वांचंच मनस्वास्थ्य ठीक राहतं आणि आयुष्याची वृद्धी होते. चौरंगाला आंब्याच्या पानांचं तोरण बांधतात, केळीचे खांब आजूबाजूला लावतात. चौरंगाच्या मधोमध ओल्या वाळूने शंकराचे लिंग तयार करतात व बाजूला पार्वती आणि तिच्या चार सख्या श्री जया श्री विजया म्हणून पाच ठिपके मांडतात. या व्रतासाठी हळद, कुंकू, गुलाल, शेंदूर, तांदूळ, उदबत्ती, पंचामृत, कापूर, साखर, खोबरे, गूळ, खारीक, सुपारी, विड्याची पानं, तेलाचा व तुपाचा दिवा, कापसाची व रंगीत वस्त्राचे तुकडे जानवं आणतात आणि संकाड्या म्हणजे अंबाडीच्या काड्या कापूस गुंडाळून आणतात आणि पार्वतीसाठी सौभाग्य वस्तू बांगड्या, कंगवा, फणी इत्यादी आणतात. दुर्वा, तुळस, बेलपत्र असतात. अकरा रुपये दक्षिणा, नारळ सुद्धा आणतात आणि पाच फळं आणि सर्व प्रकारचे पत्री आणि सर्व प्रकारचे फुलं आणि बेलपत्र एकशे आठ असं सामान आणतात. तेलाचा दिवा लावावा, उदबत्ती लावावी, कपाळाला कुंकू लावावे आणि डोळ्यांना पाणी लावावे. विड्याच्या जोडपानांवर तांदूळ ठेवून त्यावर सुपारी ठेवावी. सुपारी गणपतीचे प्रतीक म्हणून ठेवतात. चौरंगावर तांदूळ वाहावे. शिवलिंगाच्या प्राणप्रतिष्ठेसाठी असा हात ठेवावा.
अस्य श्री प्राण प्रतिष्ठा मंत्रस्य ब्रह्म विष्णू महेश्वरा ऋषया ह्या लोकांना आणि अक्षता वाहून द्या.
अक्षता वाहून नमस्कार करावा.
हात जोड. अस्य वृत्ती सर्वेंद्रियाणि.
वामन वृक्ष
असा हात लावून पंधरा वेळा ओंकार म्हणावा. दुर्वाचे मागचे टोक तुपात बुडवून महादेवाला लावावे. नंतर देवाला गंध, अक्षदा, फुलं वाहायची. उदबत्ती आणि निरांजन ओवाळायचं. बंडल करून त्यावर पंचामृत ठेवून पंचामृताला आणि विड्याच्या पानाला पाणी फिरवायचं. ताम्हणात एक पळी पाणी सोडायचं. तीन वेळा पळीत पाणी घेऊन आचमन करावे व चौथ्या वेळी ताम्हणात पाणी सोडून द्यावे. हातात तांदूळ घेऊन देवतांना नमस्कार करावा.
श्रीमन महागणपती गण गणपती नमः. श्री इष्टदेवताभ्यो नमः.
तांदूळ देवाला वाहून द्यावे.
संकल्प
पळीत पाणी घेऊन संकल्प करावा.
म्हणायचं. मम आत्मना सकलशास्त्र पुराणोक्त फलप्राप्त्यर्थ श्री परमेश्वर प्रीत्यर्थ मम इह जन्मनि जन्मांतरे च अखंडित सौभाग्य पुत्र पौत्र.
चौरंगावर ठेवलेल्या तांदळावर सुपारी ठेवावी आणि त्याला हळद, कुंकू, गुलाल, अक्षता, फुलं, पंचामृत हे सर्व वाहावं. पळीत पाणी घेऊन त्यात हळद, कुंकू, फूल घालून हे अर्घ्य गणपतीला वाहावे व साधे पाणी वाहावे. कापसाचं वस्त्र व जानवं महादेवाला वाहावं. गणपतीला हळद, कुंकू, दुर्वा, फुलं वाहावे. उदबत्ती, दिवा ओवाळायचा, नमस्कार करायचा आणि गुळ खोबऱ्याचा किंवा साखरेचा नैवेद्य दाखवून पाणी फिरवायचे.
महागणपती नैवेद्यम गुळ खाद्य नैवेद्यम समर्पयामी. गुळ खोबरं काय आणलं असेल तर त्याचा नैवेद्य दाखवा. प्राणाय नमः, अपानाय नमः, व्यानाय नमः, उदान समानाय नमः, ब्रह्मण समर्पयामी. नंतर एक पळीभर पाणी सोडून देतो.
गणपतीला नमस्कार करावा. तांब्याच्या कलशाची हळद, कुंकू, फुलं वाहून पूजा करावी. सुद्धा हळद, कुंकू, फुलं वाहून पूजा करावी व घंटी वाजवावी. फुलांनी पूजेवर सर्व दिशांना व अंगावर पाणी शिंपडावे. हातात तांदूळ घेऊन पार्वतीचे स्मरण करावे.
विदाय वादकालिंगं जयन्ती महेश्वरं पूर्ण वदनं ध्यायेत मंदारमाला गंधकाय कपालमाला शशिशेखराय दिगंबराय च दिगंबराय नमः शिवाय च नमः.
ते तांदूळ पार्वतीला वाहावे. एक पळी पाणी पार्वतीला वाहावे. पळीत पाणी घेऊन त्यात हळद, कुंकू आणि फूल वाहून त्या फुलांनी पार्वतीला अर्घ्य वाहावे.
गंगाजल समानित सुवर्ण कलशे परत चांगलं पाणी वा. सकल पूजा ते अक्षदां समर्पयामि.
दुर्वाचे मागचे टोक तुपात बुडवून पार्वती मातेला वाहावे. फुलाच्या साहाय्याने पाणी शिंपडावे. थोडी साखर वाहावी. गंध अक्षदा वाहावी आणि धूपदीप ओवाळावे. विड्याच्या पानाला पाणी फिरवावे. पाण्याचे मंडल करून त्यावर पंचामृताची वाटी ठेवावी. पंचामृताला पाणी फिरवून नैवेद्य अर्पण करावा. आता महादेवाला गंध, अक्षदा, फूल वाहावे. पाणी शिंपडावे. सुगंधी द्रव्य म्हणजे अत्तर लावायचं आणि चमच्यात पाणी घेऊन ते पाणी दिव्यावर गरम करायचं आणि ते वाहावं. कापसाचे वस्त्र महादेवाला वाहावे आणि हळद कुंकवानी पिवळा केलेला धागा म्हणजे जानवं महादेवाला वाहावं. हा धागा गोल गोल करून म्हणजे जानव्यासारखं ब बनवून महादेवाला वाहावा. पांढऱ्या रंगाचं वस्त्र महादेवाला वाहावे.
उमाय नमः सौभाग्य द्रव्याणि समर्पयामि. आता त्या पार्वतीला हळद.
पार्वती मातेला हळद, कुंकू, तांदूळ वाहावे, फूल वाहावं आणि रंगीत वस्त्र वाहावं. बांगड्या, काळेमणी, आरसा आणि कंगवा हे सर्व पार्वतीला वाहावे. चमचा गरम करून ते काजळ वाहावं. चाफ्याची पानं महादेवाला वाहावी. हातात तांदूळ घ्यावे. एक एक तांदूळ टाकून पार्वतीच्या प्रत्येक अंगाची पूजा करावी.
गौरे नमः पुष्पं पूजयामि. पार्वते नमः जानुनं पूजयामि. जगत
ज्या पण आता पसरी आणल्या असतील म्हणजेच पानं आणली असतील ते सर्व एक एक करून महादेवाला वाहावे. अशोक, आवळा, दुर्वा, कन्हेर, कदंब, ब्राह्मी, धोत्रा, अपामार्ग यांची पाने वाहावी. यानंतर उपलब्ध असतील ती सर्व प्रकारची पाने वाहावी.
पाच प्रकारची फळं किंवा उपलब्ध असतील ती फळंसुद्धा वाहावी. धोत्र्याचे फळं मुख्यत्वे करून वाहतात. बेलपत्रसुद्धा वाहावे. वेगवेगळ्या प्रकारची फुलं जी तयार आणलेली असतात ती वाहावी. चाफा, केतकी, कन्हेर, बकुळ, धोत्रा, कमळ, जास्वंद, मोगरा यांची फुलं वाहावी. हळद कुंकू वाहावे आणि उदबत्ती दिवा ओवाळावा. नैवेद्याला पाणी फिरवावे.
कैलास पर्वतावर बसली होती.
यानंतर हरितालिकेची कथा ऐकावी.
पार्वतीने शंकराला विचारले, महाराज, सर्व व्रतांमध्ये चांगले व्रत कोणते? श्रम थोडे आणि फळ पुष्कळ असे एखादे व्रत असेल तर मला सांगा, आणि मी कोणत्या पुण्याने आपल्या पदरी पडले हेही मला सांगा. तेव्हा शंकर म्हणाले, हरतालिका हे व्रत सर्वात श्रेष्ठ आहे, ते तुला सांगतो. तेच तू पूर्वजन्मी हिमालय पर्वतावर केलेस आणि त्याच पुण्याने तू मला प्राप्त झालीस. ते ऐक. हे व्रत भाद्रपद महिन्यातल्या पहिल्या तृतीयेला करावे. ते
एकशे आठ बेलपत्र श्री शंकराचा मंत्र म्हणत वाहावी. अंबाडीच्या काड्यांना कापूस गुंडाळलेला असतो आणि ते तुपात भिजवलेलं असतं, यांना संकाड्या म्हणतात, त्या पेटवाव्या. सर्व संकाड्या एकत्र ठेवाव्या व आरत्या म्हणाव्या. आधी गणपतीची आरती म्हणावी, मग देवीची, नंतर श्री शंकराची व नंतर हरितालिकेची आरती म्हणावी.
जय देवी जय देवी विषय कंटक काळा त्रिनेत्री ज्वाळा लावण्य सुंदर मस्तकी ते तुम्ही या जळ निर्मळ. जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी ओ स्वामी शंकरा. देव जय जय देवी हरतालिके सखी पार्वती अंबिके आरती ओवाळीते ज्ञान दीपक कडीके. जय देवी हरतालिके हर अर्धांगी वसशी जासी यज्ञ महेराशी तेथे अपमान पावसी यज्ञ कुंड गुप्त होशी. जय देवी हरतालिके सखी पार्वती के आरती ओवाळीते ज्ञानदीपकळीके जय देवी हरताळिके. रिगसी हिमाद्रीच्या पोटी कन्या होती तू गोमटी, उग्र तपश्चर्या मोठी आचरसी उठा उठी. जय देवी हरताळिके. सखी पार्वती अंबिके आरती ओवाळीते जय देवी हरतालिके. ताप पंचाग्नी साधने धूम्रपाने अधोवदने केली बहु उपोषणे शंभू व्रतारा करणे. जय देवी हरतालिके. सखी पार्वती अंबिके आरती ओवाळीते ज्ञानदीपकळीके जय देवी हरतालिके. लीला दाखविसी दृष्टी हे व्रत करती लोकांसाठी, पुन्हा वारीशी दुर्जटी मज रक्षावे संकटी. देवी हरतालिके. सखी पार्वती अंबिके आरती ओवाळीते ज्ञानदीपकळीके जय देवी हरतालिके. काय वर्णू तव गुण अल्पमती नारायण, माते दाखवी चरण सुख व्हावे जन्म मरण. जय देवी हरतालिके. सखी पार्वती अंबिके आरती ओवाळीते ज्ञानदीपकळीके जय देवी हरतालिके. कापूर
कापूर पेटवून कापराची आरती ओवाळावी. मंडल तयार करून नैवेद्य ठेवावा. मंत्रपुष्पांजली म्हणून तांदूळ आणि फुलं अर्पण करावे.
उपायमिदं देव व्रत संपूर्ते वायन द्विजवयाय सहि हरण्य ददाम्यहम् इदं सौभाग्यवायनं प्रदानं सदक्षिणं सकाश्वरी जयताम्.
पळीत पाणी घेऊन व्रताचा समारोप करावा.
ओम तत्सत् ब्रह्मार्पणमस्तु इति हरतालिका पूजां समाप्तम्.
पळीतील पाणी वाहावे व नमस्कार करावा. या प्रकारे हरितालिका पूजा संपन्न होते. एकमेकांना हळद कुंकू लावतात आणि मोठ्यांच्या पाया पडतात. दक्षिणा म्हणून आणलेला नारळ पूजेच्या ठिकाणीच ठेवलेला आहे. ब्राह्मणाला दक्षिणा देतात.
यानंतर रात्री जवळजवळ बारा वाजेपर्यंत जागरण करतात. प्रामुख्याने शिवलीलामृतातील अध्याय म्हणतात. वेगवेगळी भक्तिगीतं, अभंगसुद्धा म्हणतात.
ती सांगावी समूळ कथा तरी विस्तार होईल ग्रंथा. या लागी ध्वनितार्थ बोलिलो आता कळले पाहिजे निर्धारे. ऐसा महाराज पराशर ज्याचा नातू होय शुकयुगींद्र. तो भद्रसेनाचा कुळगुरु निर्धार घरा आला जाणून. राव प्रधान सामोरे धावती साष्टांग नमने घराशी आले. षोडशोपचारी
दुसऱ्या दिवशी सकाळी शिधा आटा घेऊन उत्तर पूजा करतात. तांदूळ, डाळ, कणिक, मीठ, मिरची, कुठली पण भाजी, तेल, तूप, साखर घेऊन जातात. दिवा पेटवतात. हळद, कुंकू, फुलं वाहतात. उदबत्ती पेटवून ओवाळतात. नैवेद्याला पाणी फिरवतात आणि देवाला नैवेद्य अर्पण करतात. दिवासुद्धा ओवाळतात.
हातात पाणी घेऊन उत्तर पूजा संपन्न झाली म्हणून पाणी सोडतात.
हातावर पाणी घे. मम म्हणायचं, मम सहकुटुंबस्य क्षेमस्थिती, आयु आरोग्य, ऐश्वर्य अभिवृद्धी, सर्व कामना निर्विघ्नं सिद्ध पुत्र धनधान्य समृद्धिद्वारा प्रतिवार्षिकविहितं श्री हरतालिका देवता प्रीत्यर्थ उमामहेश्वर प्रीत्यर्थ प्रीत्यर्थ उत्तर पूजा करिष्ये.
मम सहकुटुंबस्य क्षेमस्थिती, आयु आरोग्य, ऐश्वर्य अभिवृद्धी, सर्व निर्विघ्न सिद्ध पुत्र धनधान्य समृद्धी प्रतिवार्षिकविध श्री हरतालिका देवता महामहेश्वर पूजा.
सोडून आणि अक्षदा वाहून दे त्याला. वा अक्षदा हा वाहून त्याच्यावर
पाण्याचे मंडल करून त्यावर शिधा आटा ठेवलेला आहे आणि तो अर्पण केलेला आहे.
नैवेद्य दाखव, नुसता हात त्याच्यावर
पूजेवर हात ठेवतात आणि पूजा थोडीशी हलवून देतात.
त्याच्यावर फक्त नुसतं.
अशी हरितालिकेची संपूर्ण उत्तर पूजा असते. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक नक्की करा. धन्यवाद.